रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सोलापुरातील महापुरावरून भाजप काँग्रेसमध्ये राजकीय कलगीतुरा, खासदार प्रणिती शिंदे यांच्या आरोपांना मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडून प्रत्युत्तर. सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीच्या महापुरावरून भाजप आणि काँग्रेसमध्ये राजकीय कलगीतुरा पाहायला मिळत आहे. काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी राज्य सरकारला टार्गेट करताना शासनाने केलेली अतिवृष्टी असल्याची टीका केली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या शैलीत प्रणिती शिंदे यांना प्रत्युत्तर दिलं आहे. सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोलापुरात सभेत बोलताना प्रणिती शिंदे यांचे नाव न घेता जोरदार टीका केली आहे.
काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापुरातील महापुरावरून सरकारवर जोरदार निशाणा साधला होता. ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे. उन्हाळ्यात शेतकरी जेव्हा पाण्याची पाळी मागतो तेव्हा ते देत नाहीत. ही नैसर्गिक नसून शासनाने केलेली अतिवृष्टी आहे. याला शासन जबाबदार आहे असं म्हणत राज्य सरकारवर जोरदार टीका केली. याच मुद्द्यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापुरात खासदार प्रणिती शिंदे यांचे नाव न घेता प्रत्युत्तर दिलं. यावेळी आपत्ती असते त्यावेळीही काही लोक राजकारण करतात. काही लोकांच्या डोक्यात किडा गेला. सोलापुरात एक प्रतिक्रिया मला पाहायला मिळाली, ती ऐकून हसावं का रडावं कळेना. सोलापूरमध्ये इतका जो पाऊस आला तो निसर्गाने नाही तर राज्य सरकारने महापूर आणला. काही हरकत नाही, त्यांना एक फूल द्या आणि गेटवेल सून सांगा. कधीकधी असा मानसिक परिणाम होतो. त्यांना सांगतो किती आपत्ती आली. शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार खंबीरपणे असल्याचे प्रतिपादन फडणवीस यांनी केलं.